अरे झालं गवतर एवगे एकलेच आले का आणि मग कोणाला आणायचं होत आई भाऊ येऊ काय ह्या बाय गेलो होतो पण माझं असं मनच व्हाय ना भाऊ माय ती डोळ्यासमोर तो चित्र फिरून राहिलं पार अस जवळ गेल तो पण म्हणलं नको मय बायकू लय चांगली तिथे एवढा जीव म्हणला आपल्यावर आणि आपण दुसरी पाहिजे नाही तुमच मला परवानगी दिली पण माझं मन चांगलं आहे रे कामाला बोलायला पटवायला वाटत काय अरे आ? का मला होय नाही ना तू असं कुठं म्हणली रे तू डायरेक्ट काय म्हणली बाया पाहना दोन एक एक नाही दोन म्हणले दिसतय का मकात किती झालाय तो खरं आयला गैरसमज झाला डोक्यात फक्त जीव आहे तरी तुला काही घेणं देणं नाही जीवर्प आवरा मग खुर्पी तो ना मग काय करता आलोय वावरत पडत आणि कामाला सुद्धा नको हा तूच असली पाहिजे डोळ्या डोळ्यासमोर फक्त मारणी कामाला माझा जीव तो यात आणि असं म्हणती तू असं म्हणती तू हे मरण झालाय मका मध्ये पाणी लावायचंय मकाला आणि तो असन तर जातो मग मी आणतो या दोन चार बाया घेऊन या खुरपून झाले पाहिजे दोन दिवसात दोन चार आता काम चालू आहे रे बायांच्या जिकडे तिकड आपल्याकडे काय कायची येतात त्याला वाटत हे पैसे देतात का नाही खायची देत पंचत यांच्याच बाजार हाटायची पंचत आपल्याला पाहत येत ना तर आपऊन हे कड तर ते कड हा बाजार फिरतो आणि पिशी तर सगळी बुडाला चमकती त्याच्यामुळे मग लोकांना ते येत नाही ना आपल्याकडे कामाला गी, थी। थी का का ये, ये का ना। ते काय माहिती आपल्याकडे दीड हजार रुपये आलेत म्हणून का तुम्हाला माहिती माहिती झालं का मग मी काय येडा आहे काय टीव्ही वर आलंय मोबाईल वर आलय भेटले ते शेजारणीला कालच ती मला म्हणली तुम्हाला कस काय म्हणी मला नाही मी ऐकलंय का चुप त्यांचं त्यांचं चाललं होतं बोलणं म्हणजे मला कस काय म्हणले म्हणजे मी काही सांगा आणायला गेलो तो काही बावलटवानी बोलत गप्पा तुला चक्कर थांब या बाय मी गप्पा फक्त शाण्या शाने माणसं संघच मारितो बाया संघ याच संघ नाही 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 मग तुम्हाला कस काय माहिती बाबा लोक देव धर्म करणारे माणसं अशा लोक सांग मी गप्पा मारितो नाही तर मी काय बेवडे बावडे संग थोडेच गप्पा आणतो काय बाया संग बयाच लय येतो आपल्या आपल्याला गप्पा मांडल्यावर दोन दोन तास गप्पा तवा बोलावं लागत नाही बोललं तर काय म्हणते आयला फुगीरच रा झाले राव हा आले यांना दीड हजार रुपये यायला लागले तर हा ना तस नाही करता येत एवढं बोलत नाही बोला सांगत कस एवढ्या गप्पा मारी कोण ते शे हजारच्या ताई मग गोड बोलावं लागत असं धावून पडायचं मारक्या शिवनी कस काय बोल रे वणी गुलगुल आपलं गोड गोड चांगलं चांगलं चांगल बोलायचं गोड गोड गप्पा महाराज जवळ नाही रे बाय हाला हाक जर केलं ना फक्त हाला हा करायचं त्यांनी एखादा प्रश्न केला का आपण जर विरुद्धात उत्तर दिलं का मग त्या नाराज होते कस त्यांच्या मनाजोग बोलावं लागत ते जर म्हणले या ना एखादेच चाय घ्यायला येतो असं म्हणले त्यांचं मन जरा हे होत आपल्या बद्दल आपण जर हा आम्हाला आवडच नाही मग तशी नाराजगी होती त्याच्यामुळे मी एका कोणालाच नाही म्हणत नाही कुणी बोलवलं चाललो उद चाललो कामच नाही ना। अरे काम करायचं नाही काही नाही कामाच्या वडीने पळत येतो योग्य म्हणते कामच नाही ना, ना। पळता पळता गप्पा मारितो पण मारणारच गप्पा हा मग अरे नाव नाही संघ तरी काय तरी येऊ घे हे ये दोन शब्द प्रेमाचे कोणा संग गोड बोलावा हेच ये संग येत आहे दुसरं काय येत आहे अह कोण दंधाऊल संग घेऊन गेलोय आजपर्यंत खरं आहे का नाही काही खोट आहे खोट असलं तर तसं सांग खोट नाही पण काम करावं लागतो साठी हानी थिंडायचं इकडं तिकडं आणि मग काही मी काम नाही करीत का कोणतं काम करू राहिले एकटीच करू राहिली तुम्ही काय केलं काम काय केलं हा सकाळपासून सांगा ना आणि त्या दोन शेळ्या पिळल्या कुरड्यातून दोन तीन अंडे काढून ठेवले घरात डाबड्यात मिठाच्या झाडून घेतलं ते कळ दूध पाजलंच काम झालं काम नाही केलं तर मग काय आपाप आप झालं का असं काम करून जर नाही म्हणलं का लई रागेतो गड्या मला लच काम करता तुम्ही एवढं काम नक्की जाऊ अरे ते शेजारचं पाहुणा पाय कशाला हात नाही लावित नुसतं गाणं गाणं म्हणजे दिंडत आहे ते पाहून हा तुमच्या जोडीदार आहेत ना ते हा जोडीदार आहेत मग काय करावा मग त्यांच्या वणी राहिल्यावर तू तुला लय जड जाईल ती बायको बिचारी एकठी तू तानात काम करती मला तर लय कि ती भाऊ त्यांची मला असं वाटत आहे त्यांचीच मदत करावं घरचं काम सोडून देऊ हा एक राहणार गबाळ झाला ते नाही दिसायच त्यांना त्यांची मदत करायला चालले पण ते मला बरोबर नाही वाटत रे ते पाहुणाच ते हिंड ते हा ते पाहुणा तुमच्या वाणीच आहे जिकडे तिकडे पाणी पण जाऊ दे स्वभावला एक नंबर ते आहे ना मी जर गेलो ना चहा प्याशिवाय ना चहा पाजल्याशिवाय येऊ देत नाहीत खाय प्यायचं नाही काही विषय काढीस बर का त्यांच्याकडे असलं तर म्हणते ना अरे मस्त त्यांच्याकडे उगच एवढे पोसू राहिलेत का वारे वरे का ते आहे खाते ते इकडून आणते काय तेच कळत नाही बाजार तर नसते मागत एकदा पाहिलं होतं एवढी मी अशी पिशी पुढं करतानी घेता पिशी पुढं नाही करणार का घ्यायला आपण पैसे देत पाहिलंच नाही मी त्यांना त्यांच्या माग मागे काय तुम्ही बाजारात अरे जात नजर जात नाही का बाजार करता करता कुठं काही चालत रा कुड काही चालत आले मोती हे विषय बंद कर विषय बंद कर राम राम पाहुण राम राम माऊली बसलो मला एका नाही चालू आहे काय सांगा तुम्हाला आता चालू आता हा तिला तेच सांगत होतो तुमचा आहे ना पाव देऊ हा हो। रोज संध्याकाळी विषय निघल्याशिवाय राहत नाही सकाळी नाही निघला तर संध्याकाळी माणसं चांगली सकाळी नाही निघला तर संध्याकाळी संध्याकाळी नाही निघला तर सकाळी पण विषय शिवाय राहत नाही आणि इतकं कौतुक होत ना तुमचं आमच्या घरात रोज अरे हा विषयच नाही पाहुणे आयला पाहुणे सारखा स्वभावच नाही आणि काम आयला म्हणलं बायकोच्या वाटेवर काम येत नाही सगळं काम हँडल करतेत पाहुणे आणि बाजार हट चालित हा आयला मारण्याची राहत घरात हा काही कमी नाही बाजार बिघाच कटून दोन दोन पिश्या आता पा काय काही दिवस सांगा राहिलो तुमचे पण तुम्ही काम काय करता आओ... मला हेच लिंक नाही लागली खरं ओ मला काय म्हणतानी दिसतात मग बाजार हाटी येतोय कोणी पण मला पिश्या धारतानी दिसता पण पैसे देताना दिसत नाही पा आता पिश्या दिसतो पण पैसे देतानी दिसत नाही म्हणजे मी काय काय चोऱ्या खरी येतो का कुणी खर माझी तुम्ही काही अर्थाचा गैर अर्थ करू नका मग मी तुम्हाला खर खरं सांगतोय आता मी कामाला जातो मी पाणी रात्री का मग हा, हा बरोबर आहे मग आपण म्हणतो पाहुणे दिवसभर हिंडता दिसते रात्रीचे कामाला जाते जातात रात्रीचे उपते काम घेतो <laughs> <laughs> हो ना मी हा पहिले मी नोकरी लागत होतो हा बर पण मग काय झालं कागद बसुदी नजर शिक एवढी सरी वाईन अरे थांब ना तुम्हाला लय कामाचं मला हे का मला माझ्या झोपाला डोळे आलेवर त्याळदर्ज का आराम बेटा तू हां नाहीतर ते इतके कामाचे नाही नाही कामाचे कामाचा विषयच घ्यायचा नाही माझ्या झोपाला डोळे आले धुला धुतेन भांडे घासतेन झाडून घेतेन हे काम कोणी करिन का नाही नाही अरे इतकं बायकोला मदत करते काय बोला चांगली गोष्ट आहे चांगली आजकाल अशी माणसं आहेत का बसा तुम्ही काय तुम्ही काय बोलू राहिले हे बघ आता मला तोंडून कौतुक निघलं का नाही तुमचं नेसत सारख कौतुकच चालू आहे कौतुक आहे पण ते तु धुन आणि बांडे फिंडे हे आपल्याचे नाही होत मी खरीच नाही त्या बोळेस पाय लाईवा देत बरं गोवा त्या दिवशी नाही दिलं पाहिलं नाही अहो मग बी बर मला गोळा लागेल का नाही नाही मला लांब किती दिसत मी काल किती लांबून बाया ओळखली म्हणले आपली शेजारी घे हा बारे आ... पटकन ओळखून येतात त्यांना अरे म्हणजे नजरीचं चाललंय बायाच गाड्याच नाही नजरीचं चाललंय वय असं तुम्हाला रोज पाहतो धुन जाऊ द्या तुम्ही ते कायला काय गप्पा काढित तुम्ही जाऊ धुन धुवायला लागल लावले जाऊ द्या बरं काम काय करतात ते सांगा रात्री मी काम का मी आता तुम्ही एका माऊली हा बा मी त्याची दिवशी एका तिकडे खड्डे खांदायला गेलो नव्हतो का रात्रीचे खड्डे खांदी देत का अहो घराचे घर गर। पायाचे घराचे पायाचे पायाचे हा जे शिबिनी खांदते लोक लय मोठे खड्डे तुम्ही हातानेच खांदी तू माझ काही नाही महिन्या भरात या खांद खड्डे पाहता महिन्या भरात या खांद दपा दप धुपतो मी खड्ड्याला हा बायको तुम्हाला वा वाग मारे अशी माझी सवय खरं ते पण खरंच खरंच काय फक्त बोलत माउली ते पण काय खरं चाष्टा फक्त बाग झोपटी ते मला आता चाच करता माणूस अहो चाष्टाचं झालं पण तिख काय आणन म्हणजे मी काय मार खातो कि चार टाकायला ती का धरून म्हणतो मला कस काय मारीन तुम्हाला कस काय मारिन दिवसा हो दिवसा मग काय तस मारा आणि माझ्या डोक्याला चार माणसात कधीच पाहुण्याला बोलत नाही पण मला एवढा त्यांचा स्वभाव आवडतो खरच त्यांच्या बायको स्वभाव चार माणसात कधीच ना ह्या बाय घरात मत धाप कुटीचा आवाज येतो तुम्हाला पाहुण्या आरडते गादीवर फटके टाकी ती ती तुम्हाला काय वाटलं मायावर फटके चालू राहतात का ते धूळ बसत अयो बाबो तुमचा आवाज घरातून धपा धपा आवाज नाही नाही कस काय आवाज ये असा मी मार खाईन तुम्हाला वाटत त्या दिवशी दवाखान्यात कमून ऍडमिट झाली अहो आता तुम्ही एक एक काढा दवाखान्यात कमून ऍडमिट झाले होते याबा खोट्या नाटक बावला मला जमत नाही जे मी पाहिलंय तेच तुम्हाला सांगू राहिलो ह्या बा आणि लपवून लपून काय व्हायचंय भाऊ मला जागृत मातीच्या चुली आम आमचं तेच आमचं काय मी धोपटे टाकीत तिच्यावर फक्त तुमचं एवढंच आहे का थोडं उलट आहे अ... तुमची बायको तुमच्यावर ती आणि मी नवड्या बायको ध्वापट टाक एवढ फरक काय नाही थोडाच <coughs> ते विषय सोडा बरे याच्यामुळे काय होईल एक तर आमच्या दोघात बांधणं लागते नाही तर तुमच्या दोघात लागते सवाये। सवाये? ला ला हा अस तुम्हाला ती सवय कायची सवय म्हणजे लावून द्यायची आता खरं पावलं मग मी हा म्हणजे मी बांधण लावायला आलो खैद एक तर मला रात्रीची जागृत माझ्या डोळ्याला डोळा नाही माझ्या झोपाला डोळे लागले तुम्ही ते विषय सोडा ना आता तुम्ही ते कुंभ मेळ्याला गेल ते दर्शन कस काय झाले आव मावली परसाद आणला का नाही जाऊ दे त्यांचं नशीब पाहिलं काय चांगल छोट तिकडं कुंभ मेळ्याला सोप नाही नशिबाची गोष्टी आज आमच्याकडे पैसा भरपूर आहे पण जाणं झालं का नाही तुम्हाला बोलवणं झालं झालं पोहोचले तिथे पोहोचलो पोहोचलो म्हणजे मला बोलवून घेतलं तिथं झाल्या का आंगोळ्या केल्या गेल्या गेल्या पहिल्या एवढ्या गर्दीत तू घुसून आंघोळ केली त्रिवन संगम तिथे वासई गंगा जमुनात ठसणार चौखड तुम्हाला वड्यात आंघोळ करायची सवय इकडेच केली असं बरं का इकडे ना आम्हाला सांगता आंघोळ करते नाही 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 त्रिवेणी संगम एकदम तिथं तीर्थाचं छान मोठ तीर्थाचं छान तिथंच उडी आणली ना म्या तिथंच केली ना तिथ वा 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 भाग्य पुण्य भाग्य पुण्य कमी आतापर्यंत एवढं पाप केलं निस्त नष्ट झाले ओम मुक्ती पाहि पाहिली मुक्ती म्हणजे लगेच स्वर्गात जाऊ का मुक्ती मुक्तीने कशाला पापातून मुक्त झाले पापातून आतापर्यंत थोडे पाप केले का माझ्या पुढे आता मग आता परत मला काय म्हणायचं तिथं ती मोनुलिका आले मोनुलिसा आलेली ती पाहिली का तुम्ही अहो मोनुलिसा पाहिली ना बापरे बाप अहो बाप, मला व्हिडिओ कॉल म्हण नाही केला काय गद्दारवानी केला तुम्ही तस नाही मस्त मी प्रयत्न केले ते संग फोटो काढावा पण मोबाईल एवढा एवढा मोबाईल अरे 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 मस्त प्रयत्न तो मोबाईल घेऊन जायचो अहो ते नवा मोबाईल घेऊन जायचं ना हप्त्यावर काढलेला हा ना ते डोक्यात नाही ना राहिलं माझ्या आता तुम्हाला काय सांगू मस्त मला व्हिडिओ कॉल केलाच मी बोललो ना तेच सांग अहो आश्चर्य रायवणी दिसते मला तर वाज बोल वाटत आहे नाही तुम्ही काय मानल्या बोलू वाटलं होत मी म्हणणार होतो ताई खूप छान दिसतीस आणि तू खूप फेमस झालीस अस धन्यवाद असं म्हणणार होतो दुसरं काही नाही मग खरं बराबर आहे आपल्याला तुम्ही पुढे फोटो घ्यायला पुढे पुढे जात ते का आता मी एकदा सांगितलं ना मस्तार माया मायावाला पण ते मोबाईल एवढा एवढा मी कधी फोटो घेईन जाऊन असा पण खिशातून मोबाईल का तर तो मोबाईल एवढा आणि त्याच्यावर काय फोटो घेता आहो तिथं तुम्ही आंघोळीला गेलते पुण्य करायला गेलते फोटो घ्यायला गेलते पाय हे देव देव करो बायकोच्या दागिने मोडून गेले अगदी पुरीचे फोटो काढत बसले घारे घारे डोळे पाहत बसले लांबून दर्शन घेतला असन आणि म्हणून जवळ जाऊन फोटो काढले असते हाय नाय आता कस आता पुण्य करायला गेले आंघोळ करायला पापात मुक्ती व्हायला कपूरचे फोटो घ्यायला ડાયીને માઉલી ભા માઉલી ભા આલય માઉલી ભા માઉલી ભા માઉલી ભા આલય માઉલી ભા માઉલી ભા માઉલી ભા આપવલી ભા માઉલી ભા આલા આપ